स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या काही किचन टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सांबर बनवताना तुरीची डाळ थोडी भाजून वापरल्यास सांबर खूप चवदार बनते. पाण्यामध्ये मीठ मिसळून घरामध्ये शिंपडल्याने ढास येत नाही. दह्यामध्ये ओल्या नारळाचा एखादा तुकडा टाकला तर दही जास्त आंबट होणार नाही. किचन ओटा स्वच्छ करण्यासाठी त्यावर शेविंग क्रीम टाकून पसरवून घेऊन किचन टॉवेलने फक्त पुसून घ्यावी, ओटा छान चकाचक होतो. साबुदाणा परफेक्ट भिजवण्यासाठी साबुदाण्याच्या वर एक इंच पाणी ठेवावं. साबुदाणा व्यवस्थित शिजतो आणि खिचडी एकदम मऊ बनते. कोबी शिजवताना त्यामध्ये चपातीचा छोटा तुकडा घातल्यास कोबीचा येणारा उग्र वास निघून जातो. तूप जास्त काळ चांगले राहावे, त्याला वास लागू नये यासाठी त्यामध्ये गुळाचा तुकडा टाकून ठेवा. भिजवलेले चणे, वाटाणे, छोले यासारखे कडधान्य कुकरमध्ये पटकन मऊ शिजवण्यासाठी त्यात एक चमचा मीठ टाकावे. मिठामुळे कडधान्य छान मऊ शिजतात व भाजीला चवही छान लागते. पनीरच्या भाजीला हॉटेलसारखी टेस्ट यावी यासाठी त्यात दोन चमचे बेसन पीठ कोरडे भाजून घाला. भाजी खूप छान चवदार बनते. किसणीला धार लावण्यासाठी किसणीवर सिरॅमिकचा कप चार पाच वेळा फिरवावा. तांदळाच्या पिठामध्ये शुद्ध मध टाकून चेहऱ्याला लावल्यामुळे चेहऱ्यावर चमक येते व डाग धब्बे सुद्धा दूर होतात. दुधामध्ये जिरे टाकून पिल्यामुळे ज्यांना ऐकू कमी येते किंवा बहिरेपणाची समस्या असेल तर ती दूर होते. किचनमध्ये ओट्यावर जर खूपच माशा येत असतील तर एका वाटीमध्ये व्हिनेगर घेऊन ती वाटी किचनच्या ओट्यावर ठेवून द्यावी, याने माशा येणार नाहीत. भोपळ्याचे पराठे करताना त्यामध्ये कांदा किसून घातल्याने पराठ्याला उत्तम चव येते. सोयाबीनची मसाल्याची रस्सा भाजी बनवत असताना सोयाबीनला मीठ लावून तेलात तळल्याने सोयाबीनची भाजी अतिशय टेस्टी बनते. सँडविच मेकरमध्ये सँडविच करताना आधी एक सिल्वर फाईल किंवा बटर पेपर ठेवावा, नंतर त्यावर सँडविच ठेवावे, जेणेकरून सँडविच मेकर खराब होणार नाही. पुरण चांगले होण्यासाठी पुरण शिजवताना डाळीसोबत एक मूठभर तांदूळ घालावे, याने पुरण चांगले घट्ट होते. सांबराला उकळी आल्यावर त्यामध्ये सांबर मसाल्यासोबत थोडा पावभाजी मसाला टाका, यामुळे सांबरची चव वाढते.
कॉफी पावडर काही काळाचे चिकट होऊन खराब होते. असे होऊ नये म्हणून एका टिश्यू पेपरमध्ये चमचाभर तांदळाचे दाणे घालून त्याची पुरचुंडी तयार करून कॉफीच्या भरणीत किंवा डब्यात ठेवावी. रताळे वाफवताना रताळ्यांना थोडेसे मीठ चोळल्याने रताळे आळणी लागत नाही व खूप टेस्टी लागतात. पाण्यात डायरेक्ट न वाफवता चाळणीवर किंवा तव्यावर वाफवले तर छान चव लागते. किचनमध्ये जर जेवणाचा किंवा कांदा लसूणचा वास येत असेल तर एखादी सुगंधित अगरबत्ती किचनमध्ये लावावी. याने मनसुद्धा प्रसन्न राहते आणि उग्र वास येत नाही. विंचू चावल्यावर त्या विंचूलाच मारून चावलेल्या जागी बांधून घ्यावे. याने विंचूचे विष लगेच उतरते. गाजर, काकडी, बीट, मुळा या भाज्या प्लॅस्टिक कॅरीबॅगात घालून फ्रीजमध्ये ठेवावेत. कॅरीबॅगमध्ये ठेवल्याने या भाज्या लवकर सुकत नाही व जास्त दिवस फ्रेश राहतात. कचऱ्याच्या डब्यामध्ये तळाशी अगोदर एक पेपर किंवा न्यूज पेपर ठेवावा आणि मग त्यावर कचरा टाकावा. यामुळे कचऱ्याचा डबा खराब होत नाही. पनीर खूप कडक झाले असल्यास ते थोडा वेळ गरम पाण्यात ठेवा. वेळ नसेल तर पनीरचे काप करून तेलात तळून घ्या. याने पनीर खूप छान आणि मऊ होते. कडक झालेल्या बटर वरून जर चहाची गाळणी उलटी फिरवली तर बटर किसले जाऊन गाळणीत जमा होते. भाजीत शेंगदाणा कूट घालणार असाल तर दाण्याचा कूट मसाल्यामध्ये परतावा म्हणजे भाजीला मस्त तेल सुटते. लाकडी चमचावर जर मसाल्यांचे पिवळे पिवळेट पडले असतील तर गरम पाण्यामध्ये बेकिंग सोडा टाकून त्यात हे चमचा फक्त अर्धा तास भिजत घातल्याने सगळा पिवळेपणा निघून जाईल. खोकल्यापासून तात्काळ आराम भेटण्यासाठी भाजून आवळा खा. झटपट इडली करण्यासाठी पीठ आंबवण्याची बिलकुल गरज नाही. फक्त पिठात एक चमचा खाण्याचा सोडा किंवा एक चमचा इनो घालावा. इडली खूप छान मऊ आणि लुसलुशीत बनते. देवाचा दिवा लावताना त्यामध्ये खोबरेल तेल घातले की दिवा लवकर विझत नाही. गुळाची दशमी बनवताना त्यात खसखस, तीळ भाजून त्याची पावडर बनवून घालावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.